हाय फ्रेंड्स, नमस्कार आणि सर्वांना मा आमच्या सर्वांकडून म्हणजे आमच्या तिघांकडून हॅप्पी Diwali. पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे फ्रेंड्स माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shweta Ashish Babar. ती रांगोळी होती सकाळी काढलेली, मी तीच रांगोळी संध्याकाळीसुद्धा कंटिन्यू केली. फक्त एवढे की संध्याकाळी छान दिवे वगैरे लावले पूजाच्या टायमाला. आणि ही जी तर बघ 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 येणारच तुम्हाला ऐकायला, त्यामुळं करा एन्जॉय माझ्या बाळाच्या पण बडबडी सोबतच, का तर तिला असं वाटतं की मी तिच्याशी गप्पा मारतीये. ती संध्याकाळची रांगोळी होती, त्यानंतर इथं पूजेची वगैरे पूजेची वगैरे तयारी चांगली झाली होती. आणि त्यात आशिषनी पण घरातच फटाके वाजवायला चालू केले, म्हणजे फुलबाजा वगैरे वंशूसाठी घरातच वाजवायला चालू केलं, की ते तुम्ही बघू शकता आता की कसं या दोघा बाप बेटीनी घरातच फटाके चालू करून टाकलेत. दमच निघत नव्हता, म्हणत होती थांबा खाली जाऊ, पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर आपल्या गाडीची पण पूजा करायची आहे, तिला पण फुलबाजा वगैरे वाजवायला भेटल, जाऊ म्हटलं आपण खाली, स थांबा थोडा वेळ, पण ऐकायलाच तयार नाही. पूजा व्हायच्या आधीच सगळं चालू झालं. हा माझा देवारा, म्हणजेच पाटावरच देव बसवलेले आहेत, पण मोजकेच आहेत. तिथेही दिवा वगैरे लावून झालता, इथेही पूजेची सर्व तयारी झालती, नैवेद्यसुद्धा दाखवून झालता. आता चला करूया आरतीला, त आरतीची तयारी आणि लागू आरतीला, म्हणजे करायला लागू आरती, का तर परत खाली पण जायचं आहे, फटाके पण फोडायचे आहेत, त्याच्यानंतर खाली गाडीची पण पूजा करायची, म्हणजे आमच्या टेम्पोची पण पूजा करायची आहे. आणि एवढे माझ्या वंशूनी ही आरती खूप म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय केली. तिला छान छान वाटत होतं, म्हणजे ती काय कळत तर नाही तिला अजून, ती वर्षाची पण नाही, पण आम्ही आरती म्हणत होतो, टाळ्या वाजवत होतो, तर तिला ते खूप छान वाटत होतं. तुम्ही बघितलंच असेल जसं की मागच्या व्हिडिओमध्ये की कशी माझी वंशू एन्जॉय करत होती. तर आरतीसुद्धा आमची होत आली होती. आता आरती वगैरे करून थोडंसं एक अर्धा तास घरात बसून मग खाली जाणार होतो, का तर पूजा केल्या केल्यासुद्धा डायरेक्ट लॉक लावू शकत नाही आणि घरातही कोणी नव्हतं की घर असंच उघडं ठेवून गेलो असतो. त्यामुळे मग एक दहा पंधरा मिनटं थांबलो पूजा झाल्यानंतर, मग आम्ही खाली गेलो. आरती वगैरे झाली. त्यात मी अगरबत्ती लावायला विसरली होती घाईघाईमध्ये, किंवा त वंशू पण थोडीशी त्रास देत होती आणि आरती आरतीला पण खूप लेट झाला होता, त्यामुळे मी अगरबत्ती लावायला विसरली होती. मग आम्ही चालू आरतीमध्येच थोड अगरबत्ती लावून टाकली की तिकडे ते आशिष अगरबत्ती लावताच लावताय. आणि वंशू म्हणजे आणि खाली जायचं होतं सगळ्यात मेन ते होतं, का तर वंशू पण खूप वैतागली होती घरात बसून बसून, म्हणून मग आम्हाला सर्वांनाच खाली जायचं होतं की पूजा पण होईल, माझ्या वंशूचे फटाके पण वाजवणं होईल, सगळंच म्हणजे तिला फिरणं पण होईल. आणि त्याच्यानंतर मग मी म मस्तपैकी आरती वगैरे आम्ही तिघांनी मिळून केली, सर्व घराला मी आरती दिली.
इथं आमची आरती वगैरे झाली होती. त्यानंतर मी तिथं जिथं पूजा मांडली होती तिथंसुद्धा आरती दाखवली. त्यानंतर ग दारा दारातसुद्धा आरती दाखवली, म्हणजेच उम उंबऱ्यालासुद्धा आरती दाखवली की चांगलं असतं. त्यानंतर सगळ्या घरात मी ती आरती फिरवली. सगळ्या घरात आरती फिरवल्यानंतर वंशूलासुद्धा आरती दिली, तिच्या बाबांनीसुद्धा आरती घेतली, मी सुद्धा आरती घेतली. अशी करून आमची सर्व पूजा पूर्ण झाली. पूजा पूर्ण झाल्यानंतर प्रसादसुद्धा मस्तपैकी आम्ही तिघांनी मिळून खाल्ला. माझ्या वंशूनीसुद्धा तो प्रसाद प्रसादाला पेढेच होते, पण ते पेढेसुद्धा आम्ही सर्वांनी एन्जॉय केले. छानपैकी पूजा शांततेत झाली, आरती झाली. तर आता खाली गेलो. खाली जाऊन गाडीची पूजा करायची होती, त्यामुळं मग सगळ्यात पहिलं मी गाडीची पूजा करायला त लागली. आणि त्यात काहीतरी गोंधळ झाला. हां, गोंधळ म्हणजे आमच्याच गाडीला चिटकून एक टू व्हीलर होती की थोडीसुद्धा हालायला जागाच नव्हती. त्यामुळं मग डोकं तापलं होतं. म्हणून मग मी आशिषला हे करत होते की को कोणी अशी अर्धवट डोक्याने गाडी लावली काय माहिती. तो सगळा विषय होत होता आमचा. तर मग त त्यांनी घेतलीच ती गाडी साईडला. त्याच्यानंतर मग मी छानपैकी दिवा वगैरे लावून आ आर गाडीची पूजा केली. तर त्याच्यानंतर मग आशिषने हार वगैरे घातला. अशी छान शांततेत आमची खालीसुद्धा गाडीची पूजा वगैरे झाली. आणि मग वंशूनी थोडेसे फटाके उडवले, मी सुद्धा थोडेसे फटाके उ फटाके म्हणण्यापेक्षा मला बॉम्बची वगैरे भीती वाटती. लहानपणीचा काही किस्सा आहे, जर एखाद्या दिवशी कधी हे झालं किंवा आपण हे केलं, लाईव्हला वगैरे आलो तर मग मी नक्कीच सांगेल. एक लहानपणीचा किस्सा आहे, त्यामुळे मग मला बॉम्ब किंवा किंवा असे जे माळा वगैरे असतात फटाक्यांच्या, अशा गोष्टींची भीती वाटते. त्यामुळे मग मी ते तर नाही, पण फुलभाज्या म्हणा, पाऊस म्हणा, अशा असे फटाके उडवले, खाली पण उडवले. त्यानंतर आमचं मन नाही भरलं म्हणून आम्ही वरती येऊनसुद्धा गॅ गॅलरीतसुद्धा फटाके उडवले. म्हणजे तेच फुलभाज्या आणि पाऊस लावला होता. का तर खाली बॉम्ब खूप फुटत होते. मग वंशू माझी घाबरत होती किंवा एकदम शांत होऊन गेली ती. म्हणून मग तेवढंच नावापुरता दोन चार तिथं फटाके हे करून मग आम्ही वरती आलो. मग वरती गॅलरीत मस्तपैकी फटाके उडवले. बॉम्बवर बॉम्ब, माळ्यांवर माळ्या फुटत होत्या. मस्तपैकी तिथं नैवेद्य वगैरे दाखवला, का तर ती पण आमची लक्ष्मीच आहे, त्यामुळे एक छोटासा का होईना नैवेद्य वगैरे दाखवला. स पूजा केली. तिथंच साईडला थोडीशी गाड आरती वगैरे केली गाडीची पण. आणि छानपैकी सगळी पूजा शांततेत पार पडली. अख्खी Diwali आमची शांततेत पार पडली. सकाळपासून कामात होती ते संध्याकाळचे बारा.
त्योहार है, संसार है मेरा, तेरे बिना दुश्वार है, बेकार है दास्तां। ओ रोशन तुझी से मेरा जहां है, तू लाखों दियों सा जल रहा शाम मेरा।
रंगोली सी रातें तारों वाली, ऐसा इश्क हुआ है जैसे आई Diwali. बातें फूलों जैसी, दिल पे इश्क की लाली, ऐसा इश्क हुआ है जैसे आई Diwali. मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी Diwali, सारे सितारे उसके लिए हैप्पी Diwali. मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी। गंगा जमुना से भी पावन तेरा मेरा बंधन, तेरा प्रेम है फुलवारी और मेरा मन है आंगन. जन्मों जन्मों का ही सजनी तेरा मेरा साथ, सातों फेरे होंगे अब हाथों में लेके हाथ.
तर चला मग भेटूया लवकरच अजून एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आता तो व्हिडिओ काय असेल किंवा काय बनवेल ते पुढचं पुढं बघू. पण हा व्हिडिओ कसा वाटला तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज गाईज सपोर्ट करा, सबस्क्रायबर वाढवा. क- हा ठीक आहे, खूप उशिरा उशिरा व्हिडिओ येतात पण तरी थोडा सपोर्ट करा, म्हणजे मलाही व्हिडिओ बनवायला मजा येईल. तोपर्यंत हा व्हिडिओ कंटिन्यू एन्जॉय करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सो चला bye bye, happy Diwali once again.